नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे <clears throat> Harshvardhan Patil, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचे वेध लागलेले आहेत आणि ते थोड्या दिवसातच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू शकतात. बघा, काल दैनिक भास्कर इंडियन तसंच महाराष्ट्रातल्या काही प्रमुख जे काय वर्तमानपत्र आहेत, या वर्तमानपत्रात बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत की हर्षवर्धन पाटील हे लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे कधी काळी काँग्रेस पक्षामध्ये एक नंबरच्या फळीतले लीडर होते आणि ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते. परंतु काळ बघा कसा असतो, एखाद्याला भरभराटी सुद्धा देतो आणि पुन्हा उतारती काळा सुद्धा त्याच्या पाठीमागे लावतो. हर्षवर्धन पाटील हे 1995ला पहिल्यांदा आमदार झाले. असं बोललं जातं की त्यांना येण्या जाण्यासाठी जी मोटरसायकल होती त्या मोटरसायकलला पेट्रोलला देखील पैसे नसायचे असं सांगितलं जात होतं. तेच हर्षवर्धन पाटील इंदापूर विधानसभेला प्रथमतः 1995ला निवडून आले. ते महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. त्यानंतर मात्र कॅबिनेट मंत्री म्हणून सातत्यानं 18.5 वर्ष ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राहिले. 4 टर्म इंदापूर तालुक्याने त्यांना निवडून दिलं, आमदार केलं आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहिले आणि मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये राहिले. त्यानंतर मात्र 2014ला त्यांचा जो पराभव झाला, पराभव झाल्यानंतर त्यांनी थोड्याफार दिवसातच पुन्हा पक्ष बदलला. पक्ष बदलला, भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर बघा पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता तिथंही त्यांचं मन रमत नाही, त्यामुळं पुन्हा त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2024च्या लोकसभेच्या इलेक्शन वेळेस ते अजित पवार यांना मदत करतील असं वाटलं होतं लोकसभेला, परंतु अजित पवार यांना मदत त्यांनी केली नाही, हे त्यांनी स्वतःच्या तोंडून देखील सांगितलेले आपण पाहिलेलं आहे. आता बघा, <clears throat> त्यानंतर विधानसभा निवडणूक लागली. विधानसभेला मात्र तिथली जागा महायुतीतून अजित पवारांच्या वाट्याला जाणार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेली. साहजिकच तिथं दत्तामामा भरणे हे आमदार होते आणि त्यांना ती जागा मिळाली. त्यानंतर मात्र बघा, त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, तिथून निवडणूक लढवली, परंतु यश काय आलेलं नाही. तिथून देखील त्यांचा पराभव झाला. आता पराभव झाल्यानंतर आता त्यांना अगोदरच म्हणत होते की तुम्ही जाऊ नका, पक्ष सोडू नका, असं अजितदादांनी एका सभेत सांगितलं की तुम्हाला आमदार करतो, कशावरती तरी घ्यायला लावतो, परंतु तुम्ही जाऊ नका. तरी देखील हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणे पसंत केलं आणि तिथं जाऊन निवडणूक लढवली आणि तिथं त्यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. आता त्यानंतर सातत्याने त्यांना असं वाटू लागलेलं आहे की आपण जर भारतीय जनता पक्षामध्ये राहिलो तर मात्र आपली सगळी कामं होतील आणि भारतीय जनता पक्षामुळं आपल्याला काहीतरी चांगलं भेटल, आमदारकी भेटल, अजून काहीतरी भेटल, अशी त्यांना आता आशा वाटायला लागलेली आहे. बघा, आता जर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तरच आपण 2029ला किंवा त्याच्या अलीकड पलीकडे आमदार होऊ शकतो असं हर्षवर्धन पाटील यांना सध्या तरी वाटतंय. त्याच्यामुळं त्यांचं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मन काही रमण असं झालं नाही. त्यातच महाराष्ट्रातला दैनिक भास्कर हा पेपर आहे, तसंच अनेक इतर वृत्तपत्रांना हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार याच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता इथं पंचायत अशी झालेली आहे की गेल्या आठवड्यातच इंदापूर तालुक्यातले सोनाई उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रवीण माने, दशरथ माने यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 2029ला विधानसभा निवडणूक कशीही लढवणारच. आम्हाला देवेंद्र भाऊंनी शब्द दिला, देवेंद्र फडणवीसांनी, की तुम्हाला विधानसभेचं तिकीट दिलं जाईल. आता जर भारतीय जनता पक्ष जर वेगळा लढला तरच त्यांना तिकीट दिलं जाईल. आणि आता हर्षवर्धन पाटील जर तिकडे प्रवेश करणार म्हटलं तर मात्र साहजिकच मताधिक्याचा विचार केला जातो. हर्षवर्धन पाटील यांना 80-85 हजार मतं मिळाली तर प्रवीण माने यांना 40,000च्या दरम्यान मतं मिळाली.
आता जुना राजकीय अनुभव पाहता हर्षवर्धन पाटील यांना जवळ केलं जाऊ शकतं, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्यावरती विश्वास ठेवणं देवेंद्र फडणवीसांना देखील कठीण झालेलं आहे. कारण की हर्षवर्धन पाटील यांना भारतातल्या सगळ्या साखर कारखान्याचं अध्यक्षपद दिलेलं आहे, तरी देखील हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाला सोडून गेले. तसंच काँग्रेस पक्षाने एवढं वर्ष मंत्रीपद दिलं तरी काँग्रेस पक्षाला सोडून गेले. राष्ट्रवादी शरद पवारांची त्यांनी आमदारकीला तिकीट दिलं तरी पुन्हा सोडून भाजपमध्ये चाललेत. मग यांना काय द्यायचं हे देखील देवेंद्र फडणवीसांना प्रश्न पडलेला असेल. म्हणजे आपण <clears throat> यांना काय द्यायचं आणि उद्या सरकार बदललं किंवा काय झालं तर परत हे सोडून आपल्याला गेलेत तर, <clears throat> हा देखील विचार राजकारणामध्ये नेहमी केला जातो. तसाच काहीसा विचार हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत केला असावा असं एकंदरीत दिसते. आता जे जे लोक भारतीय जनता पक्ष सोडून गेले त्या त्या सगळ्या लोकांना भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा प्रवेश मिळावा अशी आस लागून राहिलेली आहे. आता त्यातच काही जणांनी पुन्हा प्रवेश केला तर काही जणांचा प्रवेश बाकी. तर बघा, <clears throat> Harshvardhan पाटलासहित जे काही अजून कोणी उरले सुरलेले असतील हे देखील पुन्हा भाजपमध्ये जातात की काय असं आता सध्याची परिस्थिती आहे. परंतु इंदापूर तालुक्याचं राजकारण पाहता जर आता हे भाजपमध्ये जायचं ठरवलं तर मात्र प्रवीण माने यांची पुन्हा अडचण होऊन बसेल. एकंदरीत असं सांगितलं जातंय <clears throat> की पुढच्या महिन्याच्या 20 तारखेच्या दरम्यान हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होऊ शकतो असं दैनिक भास्कर वगैरे त्या पेपरमध्ये ज्या बातम्या आल्या त्या बातम्यांच्या आधारे एकंदरीत आपल्याला दिसत. परंतु <clears throat> Harshvardhan Patil यांचा जरी प्रवेश झाला तरी महायुतीतून हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेचं तिकीट मिळणं देखील कठीणच आहे. तर येणाऱ्या काळामध्ये बघू आपण काय हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतेत का काय करतेत. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.